नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास एकतीस ऑक्टोबर भागामध्ये ऐन विश्वाच्या लग्नात जानू येणार समोर, ते कसं चला तर बघूया. तर घडतं असं, विश्वाच्या वडिलांनी जानूला घरी तर आणलेलं असतं, पण विश्वाची आई म्हणते आपल्या घरी लग्न आहे आणि ही मुलगी नाही, म्हणजे मला तसं नाही म्हणायचं, तुम्ही गैरसमज नका करून घेऊ. विश्वाचे वडील म्हणतात मी तर आता शब्द देऊन बसलोय. आता ललिता एक आयडिया काढते आणि जानूची सोय गॅरेजमध्ये करते. आता ती पुरेपूर काळजी घेत असते की जानूला कोणी बघणार नाही. ते आता गॅरेजमध्ये जानूची सोय करते. श्रीमंत जयांची बायको आज जानू गॅरेजमध्ये राहत असते. आता ती जाते आणि इकडे तिकडे बघते. ललिता विचारते काय झालं? जानू स्माईल करून नाही म्हणून मान हलवते. ललिता म्हणते तू आरामात राहा, इथे तुला काही कमी पडणार नाही, फक्त तू गैरसमज नको करून घेऊ हा. काय ना, आमच्या घरात लग्न आहे आणि त्यामध्ये तुला कम्फर्टेबल वाटणार नाही म्हणून तुझी सोय इथे केली. जानू म्हणते काहीच हरकत नाही, उलट तुम्ही मला तुमच्या घरी सहारा दिला हेच खूप झालं. आता जानू हात जोडते आणि thank you म्हणते. ललिता म्हणते तुला काही लागलं तरी मला सांगा. आता विश्वाचे वडील सारखे तनुजेची विचारपूस करत असतात, पण विश्वाला मात्र सारखा भास होतो की जानू आली आहे आणि तो तिला सगळीकडे शोधत असतो. इकडे नेहमीप्रमाणे जयंतचे खूप चेहरे त्याच्यासमोर येतात, काही त्याला चिडवतात तर काही भीती दाखवतात. आता जयंत त्यांच्याशी बोलत असतो, भांडत असतो. हे बघून संतोषला फार विचित्र वाटतं आणि तो घाबरतो. आता सिंचना मात्र पुरती बदलते. ती किचनमध्ये जाते आणि वीणाला मदत करत असते आणि मनात म्हणते वहिनी मी एवढी वाईट नाही आहे, घरातले दुःख मला पण समजू शकतात. वीणा मनात म्हणते सिंचना खरंच तू मनाने खूप चांगली आहेस. इकडे रेणुका स्वतःच्या गोष्टी आनंदीच्या तोंडातून ओढून घेत असते, पण भावनाला मात्र बरोबर कळतं. जेव्हा रेणुका सांगते तिने सांगितलं लाईट बंद करा, कारण आनंदी कधीच लाईट बंद करून देत नसते. यावरून भावनाला बरोबर कळतं की रेणुका खोटं बोलते, पण आनंदी मात्र रेणुकाने सांगितल्याप्रमाणे बोलत असते. आता ती निघून जाते आणि आनंदी म्हणते भावनाई बाबा तुम्ही ना मला पुन्हा हॉस्टेलवर सोडा. हे ऐकल्यानंतर भावना आणि सिद्धू शॉक होतात. भावना म्हणते आनंदी असं का बोलताय? सिद्धू म्हणतो बाळा काय झालं, इथे तुला कोणी काही बोललं का? आता आनंदी नाही म्हणून मान हलवते. आता सिद्धू तिला जवळ घेतो आणि प्रेमाने विचारतो खरं सांग तुला कोणी काही बोललं का? आणि खोटं नाही बोलायचा, मी तुझं बाबा आहे ना, आणि त्याआधी आपण मित्र पण आहोत. आता मात्र आनंदी सांगायला तयार होते. आता कुठे जानू एकदम शांत बसते आणि तिला झालेला प्रकार सगळा आठवत असतो. फक्त तिला वाईट वाटत असतं ते आईबाबांचं.
ती म्हणते, सॉरी आई बाबा, मला माहिती आहे माझ्यामुळे तुम्ही खूप दुःखी असाल, पण जयंतपासून सुटण्यासाठी हे मला करावंच लागत होतं, कारण त्याने मला दुसरा पर्यायच नाही सोडला. आता काही होऊ दे, मी जयंतकडे वापस नाही जाणार. आता इकडे तिकडे बघत म्हणते, मी इथे तरी किती दिवस राहणार, मला माझी सोय करावीच लागणार. आता रेणुका गुपचूप ऐकत असते आणि मनात म्हणते, हे आनंदीने सिद्धूला सांगितलं तर? आनंदी म्हणते, ते बागुलबुवा. आता भावना आणि सिद्धू एकदम विचारतात, बागुलबुवा? आनंदी म्हणते, हो आई बाबा. आता मात्र रेणुकाला चांगलाच घाम फुटतो. तुम्हाला काय वाटतं, ह्या भामट्या रेणुकाचा चेहरा सिद्धू आणि भावनासमोर आलाच पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.